नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीला हादरा बसणारी धक्कादायक घटना प्रसिद्ध अभिनेत्यासोबत घडली व अशा दिग्गज अभिनेत्याच्या अवघ्या वयाच्या 35व्या वर्षी दुःखद निधन झाले. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठमोळे अभिनेते सचिन पिळगावकर आणि अभिनेत्री साधना सिंग यांचा गाजलेला सिनेमा म्हणजे नदिया के पार. या चित्रपटात चंदन आणि गुंजा या व्यक्तिरेखा प्रचंड लोकप्रिय ठरल्या आणि या चित्रपटामध्ये चंदनच्या मोठ्या भाऊ ओमकारची व्यक्तिरेखा साकारून अजरामर झालेला अभिनेते म्हणजे इंदर ठाकूर. हे एक सुप्रसिद्ध अभिनेते आणि मॉडेल व फॅशन डिझायनर होते. अभिनेते इंदर ठाकूर हे प्रसिद्ध अभिनेते हिरालाल ठाकूर यांचे सुपुत्र होते. इंदर यांनी हिरो, तुलसी, चटपटी, नदिया के पार अशा अनेक चित्रपटात उत्तम व्यक्तिरेखा साकारल्या व ते अत्यंत लोकप्रिय अभिनेते ठरले. मात्र अभिनेते इंदर ठाकूर यांनी अमेरिका येथे होणाऱ्या इंटरनॅशनल फॅशन डिझायनिंग प्रतियोगितामध्ये सहभाग घेतला. या स्पर्धेत ते विजेता ठरले व या स्पर्धेचे पारितोषिक घेऊन ते 23 जून 1985 रोजी भारतात परत येत असताना ते ज्या विमानाने प्रवास करत होते या विमानाचा अपघात झाला व या अपघातात अभिनेते इंदर ठाकूर व त्यांच्या कुटुंबाचे दुःखद निधन झाले. अभिनेते इंदर ठाकूर यांच्या जाण्याने त्या काळात संपूर्ण कलाविश्वाला मोठा धक्का बसला होता. आज देखील अभिनेते इंदर ठाकूर यांचा मोठा चाहता वर्ग आहे. नदिया के पार या चित्रपट आजही प्रेक्षक आवडीने पाहतात व या चित्रपटातील ओमकार हे पात्र प्रेक्षकांना आज देखील मनापासून आवडतं. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते इंदर ठाकूर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.